नमस्कार, निसर्ग राजा हवामान अंदाजामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आपण बघू शकता धोंदलगाव नगरीमध्ये एक पेंडवणी स्वरूपाचा पाऊस झालेला आहे आणि सध्याच्या कंडिशनला सुद्धा हलक्या स्वरूपाचा पाऊस हा चालूच आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आपण दिलेल्या अंदाजानुसार अजूनही पाऊस चालूच आहे आणि जवळपास पाच तारखेपर्यंत हा उघडझाप उघडझापीचा पाऊस असणार आहे. दररोज ऊन पडेल आणि दररोज ठिकठिकाणी पाऊस पडत राहणार आहे, याची सुद्धा शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की गहू पेरायचा कधी, तर पाच तारखेपासून म्हणजे सहा तारखेपासून पंधरा तारखेच्या दरम्यान या दहा दिवसांमध्ये आपल्याला गव्हाची पेरणी करून घ्यायची आहे, कारण की थंडीला सुद्धा सुरुवात होणार आहे आणि हा काळ योग्य आहे. या काळामध्ये आपल्याला गव्हाची पेरणी, कांद्याची रोपं जरी टाकायचं असेल तरी आपण कांद्याचे बियाणे या काळामध्ये टाकू शकता आणि काही शेतकऱ्यांना कांदे पेरणीसुद्धा करायची आहे, त्यांनीसुद्धा या सहा तारखेपासून पंधरा तारखेच्या दरम्यान पेरणी करून घ्या, कारण की या काळामध्ये उघडीप आहे आणि थंडीला सुद्धा सुरुवात होणार आहे. आणि आपले काही पिके काढणीला आले असेल तर या पाच तारखेनंतर आपल्याला सगळे काढून घ्यायचे आहे, कारण की तेव्हा उघडीप असल्यामुळे आपल्याला पिके काढण्यासाठी काही अडचणी येणार नाही. सध्याच्या कंडिशनला निसर्ग राजा हवामान केंद्राजवळ रिमझिम स्वरूपाचा पाऊस चालू आहे, आपण बघू शकता. एक फटकारा पहिलेही झालेला आहे आणि आता टिपटिप स्वरूपाचा रिमझिम स्वरूपाचा पाऊस सध्याच्या कंडिशनला आहे.